आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन गोरक्षकांच्या पाठलागामुळे ट्रक थेट घरात घुसला भीमनगरात मध्यरात्रीची थरारक घटना सुदैवानं प्राणहानी टळली मध्यरात्रीच्या सुमारास मूर्तीजापूर शहरालागत असलेल्या राष्ट्रीय महामार्गावरील भीमनगरात एक ट्रक गोरक्षकांच्या पाठलागामुळे नियंत्रण सुटून थेट घरात घुसल्याची थरारक घटना घडली आहे या दुर्घटनेत कोणतीही प्राणहानी झाली नाही तरी घरातील सदस्य किरकोळ जखमी झाले ट्रक क्रमांक जात असताना काही संघटनेचे गौरक्षक ट्रकच्या मागे लागले होते ट्रक मध्ये जनावरांची वाहतूक होत असल्याचा संशय त्यांनी पाठलाग सुरू केला प्राप्त माहितीनुसार गौरक्षकांकडून हातात काठ्या लोखंडी रॉड घेऊन पाठलाग सुरू असल्यामुळे ट्रक चालक घाबरला आणि त्याचा वाहनावरील ताबा सुटला परिणामी ट्रक बायपासवरील वळणावरून घसरून एका घराच्या भिंतीत घुसला या ट्रक मध्ये शेती औषधाचे आणि सिरॅमिकचे साहित्य असून जनावरांचे कोणतेही ठोस पुरावे सापडलेले नाहीत त्यामुळे ट्रक मधून जनावरांची तस्करी होत असल्याचा दुजोरा मिळालेला नाही घटनास्थळी स्थानिक नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती ट्रक ट्रक चालक मात्र भीतीपोटी सोडून पळून गेला या अपघातामुळे परिसरात एकच खळबळ उडाली होती सुदैवानं मोठी जीवितहानी टळली असून वेळेवर ही घटना टळल्यामुळे एक मोठी दुर्घटना टळली गेली घराच्या झालेल्या नुकसानीची भरपाई कोण देणार या अपघातात घराची भिंत उद्ध्वस्त झाली असून घरातील वस्तूंनाही नुकसान गोरक्षकांच्या पाठलागांमुळेच ट्रक घरात घुसला असा थेट आरोप स्थानिक नागरिकांकडून केला जातोय नुकसानाची जबाबदारी निश्चित करून कारणभूत असलेल्या व्यक्तींकडून भरपाई वसूल करण्याची जोरदार मागणी शहरातील रहिवाशांकडून केली जाती आहे घटनेनंतर संतप्त झालेल्या नागरिकांनी प्रशासनाकडे या संदर्भात तक्रारीचा पाडा मांडला असून जर पाठला नसता तर आज हे नुकसानच झाले नसते असा संतप्त सवाल उपस्थित केला जातोय स्थानिक प्रशासनाकडून अद्याप कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया मिळालेली नाही मात्र या घटनेनंतर गोरक्षकांच्या अनधिकृत कारवायांवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आहे सनेज के ऑर संजीवनी सेंटर बिल्डिंग नेम प्लॉट नंबर एस थ्री नियर गोखले स्कूल सेक्टर नंबर बारा शॉप नंबर बारा मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार